Shri Swami Samarth या चॅनलवर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आज आपण दिवाळी हवन कसं करायचं आहे ते बघायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला हवनाची तयारी करून घ्यायची आहे. आपण व्हिडिओत बघितल्याप्रमाणे इथे आपले हवनकुंड आणि त्याबरोबर दिवाळी संचामध्ये असलेली हवन सामग्री व काही समिधा, गोवर, भीमसेन कापूर आणि कमळगट्ट्याचे मणी, सोळा मणी जे आज आपल्याला हवनासाठी वापरायचे, हे सर्व आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुरुवातीला स्वामी स्तवन, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र स्वाहाकारामध्ये बनायचं आहे. त्यानंतर चोवीस वेळा गायत्री मंत्र, त्याचाही स्वाहाकार करायचा आहे. मग सोळा वेळा आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणताना आपल्याला कमळगट्ट्याचे मणी हवनामध्ये टाकायचे. श्री स्वामी समर्थ. चला तर आपण आता हवनाला सुरुवात करू. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदनं कंताटोपी च माला दण्डकमण्डलूदर कट्ट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय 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 करणा परतपरा कैवल सदना ब्रह्मानंदा यतिवर्या जय जय जी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्त जनताराया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै तू विश्व आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तू हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चय जंगमानी स्थिर तू व्यापिले समग्र तुझ लागी अद्य मध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विश्वेशा वेदांताई तर्क चांचरे शास्त्रांती नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वै. मी केवळ अल्पमती करू की आपली स्तुती सहस्रमुखी निश्चिती शिनला ख्याती वर्णिता. दृढ ठेविला चरणी माता रक्षावे मजे समर्था कृपा कटाक्ष दीनानाथा दासाकडे पाहावे. आता येतो की प्रार्थना अनावी आपल्या मना कृपा समुद्री यामिना आश्रय देई जय सदैव. पाप ताप आणि दैन्य सर्व जाऊन निरसून लोकी सौख्य परलोक साधन करवावे. दुस्तर भवसागर याचे पावावे पहिले तीर त्वन्नाम त्यांनी साचार प्राप्त हो मधला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नानानुवाद तुझ्या कृपे किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्घ हृदय प्रगटपये. शांतिमनी सदा वसो वृताभिमान नसो सदा समाधान असो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे निसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावे असत्यता सत्य विजयी सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुकी जावे वरदान कृपा करुणी समता असोन या संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी.
करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी अडाई वार्ता मी पणाची नसेची. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी अडाई वार्ता मी पणाची नसेची. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा, माझी अडाई वार्ता मी पणाची नसेची. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ स्वाहा. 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 श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय.
स्वाहा. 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 स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्।
स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे।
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 स्वाहा.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
स्वाहा.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
स्वाहा.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः।
स्वाहा.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम ह्रीं श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।
ओम ह्रीं श्रीं ह्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः।
स्वाहा।